नमस्कार बालमित्रांनो, आपल्या मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेच्या सरचिटणीस श्रीमती निलिमाताई वसंतराव पवार यांच्या प्रेरणेने तसेच आपल्या शाळेच्या सन्माननीय मुख्याध्यापिका श्रीमती शोभा राजाराम गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली आपण ऑनलाईन शिक्षण घेत आहोत. मी श्री Vilas रामनाथ Jadhav आज या ऑनलाईन शिक्षणाच्या अंतर्गत इयत्ता चौथीचा विषय परिसर अभ्यास 2 आणि त्यातील घटक 14वा गड आला पण सिंह गेला यातील भाग 1 घेऊन आलो आहे. चला तर मग करूया सुरुवात. गड आला पण सिंह गेला. तर मागील पाठामध्ये आपण बघितलं की ज्यावेळेस औरंगजेबाने मिर्झाराजे जयसिंग आणि दिलेर खानाला शिवरायांचा बंदोबस्त करण्यासाठी पाठवले, त्यावेळेस दिलेर खान जाणून होता की जोपर्यंत पुरंदरचा किल्ला आपल्या स्वाधीन येत नाही तोपर्यंत शिवरायांचा पूर्णपणे बिमोड होणार नाही आणि म्हणून त्यांनी पुरंदर या किल्ल्याला वेढा दिला. त्यावेळेस पुरंदरचा किल्लेदार मुरारबाजी हा होता. मुरारबाजीने आपल्या अतुलनीय पराक्रमाने तो किल्ला अनेक दिवस लढवत ठेवला, परंतु शेवटी मुरारबाजीचेही बळ कमी पडले आणि लढता लढता मुरारबाजी वीरगतीला प्राप्त झाला. आणि ज्यावेळेस ही बातमी शिवरायांना कळाली त्यावेळेस शिवरायांनी विचार केला की किल्ले वर्षानुवर्षे लढवता येतील, परंतु युद्धामध्ये नाहक माणसे जातील हे चालणार नाही. म्हणून शिवरायांनी पुरंदरचा तह करण्याचं ठरवलं. 1665 साली हा तह झाला आणि या तहामध्ये शिवरायांनी मुघलांना 23 किल्ले देण्याचे कबूल केले, शिवाय 4 लक्ष होण्याचा प्रदेश देण्याचंही कबूल केलं आणि आग्र्याला जाऊन औरंगजेबाची भेट घ्यायची असंही या तहामध्ये ठरवण्यात आलं. आणि बघा, हा तह झाला, किल्लेही देण्यात आले होते आणि ह्या 23 किल्ल्यामध्ये कोंढाण्यासारखा बळकट किल्ला अजूनही मुघलांच्या ताब्यामध्ये होता. तर साधारणतः पुण्याच्या नैऋत्येला 25 किलोमीटर अंतरावर हा किल्ला आहे आणि समुद्र सपाटीपासून सुमारे 4400 फूट उंच आहे. सह्याद्रीच्या पूर्व शाखेवर पसरलेल्या भुलेश्वराच्या रांगेवर हा गड आहे आणि कोंढाण्यासारखा हा बळकट किल्ला अजूनही मुघलांच्या ताब्यामध्ये होता.
एक दिवस शिवाजी महाराज आणि जिजाबाई बसलेले असताना जिजाबाईंचं लक्ष सहज कोंढाण्याकडे गेलं आणि त्या शिवबाला म्हणाल्या, शिवबा, कोंढाण्यासारखा बळकट किल्ला मुघलांच्या हाती असणं बरं नाही, तो परत घे. पुण्याजवळील कोंढाणा स्वराज्यात असावा म्हणून शिवरायही तळमळत होते. कोंढाण्यावरील मुघलांचा ताबा ही बाब जिजामाता आणि शिवरायांच्या मनामध्ये सलत होती. शिवरायांनी कोंढाणा घ्यायचा बेत केला, पण कोंढाणा जिंकणे अतिशय अवघड होते. शिवराय विचार करू लागले, या कामगिरीसाठी निवडावे कुणाला? कोंढाणा सर करण्याची कामगिरी फार कठीण होती, परंतु त्यांच्या डोळ्यासमोर कोणाचेच नाव येत नव्हते. आणि मग ही कामगिरी ज्या वीराने फत्ते केली त्या वीराची आपण काय करूया, माहिती घेऊया. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तानाजी मालुसरे हा तो वीर होता. तानाजी आरंभापासून शिवरायांचा साथीदार होता. कोकणात महाडजवळ उमरठे हे गाव आहे, तिथला तो राहणारा होता. शिवरायांच्या कामामध्ये तानाजीला कुचराई दिरंगाई माहीत नव्हती. शिवाय महाराज जी कामगिरी सांगतील ती हाती घ्यायला तानाजी केव्हाही तयार. मोठा हिम्मतवान गडी. तो अंगाने धिप्पाड, शिवाय ताकदीने भारी होता आणि बुद्धीनेही तितकाच चलाख होता. शिवरायांवर त्याची अलोट भक्ती होती. शिवराय सांगतील ती कामगिरी करण्यासाठी तो जीवावर उदार असायचा. या भागावर आधारित आपण आता स्वाध्यायाचे प्रश्न बघणार आहोत. जिजामाता आणि शिवराय यांच्या मनात कोणती बाब सलत होती? बघा, कोंढाण्यावरील मुघलांचा ताबा ही बाब जिजामाता आणि शिवराय यांच्या मनामध्ये सलत होती. प्रश्न दुसरा, शिवरायांनी कोणता बेत केला? शिवरायांनी कोंढाणा घ्यायचा बेत केला. तानाजी मालुसरे कोणत्या गावचा राहणार होता? तानाजी मालुसरे उमरठे गावचा राहणारा होता. प्रश्न चौथा, कोण कोणास म्हणाले ते लिहा. शिवबा, कोंढाण्यासारखा बळकट किल्ला मुघलांच्या हाती असणं बरं नाही, तो परत घे, असे जिजाबाई शिवरायांना म्हणाला. धन्यवाद.